जास्त गाड्या त्या ठिकाणी न्यायच्या आहेत, की त्यांच्याही मतदारसंघात लोकांना वाटेल की आमचा नेता हा खंबीर आहे.
राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनानिमित्त शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते वर्धापन दिनासाठी पुन्हा येथे जाणार.
येत्या दहा जून रोजी राष्ट्रवादी या पक्षाचा जे अजितदादा यांच्या पक्षाचा वर्धापन दिवस आहे, त्यानिमित्त हिंगोलीमधून शेकडोच्या संख्येने युवा जे आहेत, युवा आणि इतर कार्यकर्ते सुद्धा राष्ट्रवादी पक्षाचे पुण्या पुन्हा इथे होणाऱ्या कार्यक्रमामध्ये जाणार आहेत. त्याबद्दल आपण इथे आपल्यासोबत युवा पदाधिकारी आहेत, त्यांच्यासोबत बालाजी घुगे यांच्याशी आपण पूर्ण माहिती घेऊया. दादा, आता इथून जे वर्धापन दिवस होणार आहे, इथून किती जाणार युवा?
आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली बालेवाडी पुणे स्टेडियमवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त दहा तारखेला अत्यंत भव्य दिव्य असा सोहळा त्या ठिकाणी पक्षाचा होणार आहे आणि त्या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातील शेकडो युवक गाड्या करून आम्ही त्या ठिकाणी जाणार आहेत आणि प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक पदाधिकारी असतील, तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, प्रदेश पदाधिकारी असतील, शहराध्यक्ष असतील, ह्या सगळ्यांच्या वतीने, सगळ्या टीमच्या वतीने या ठिकाणी भव्य दिव्य गाड्या हिंगोली येथून पुण्याला त्या ठिकाणी जाण्यात येणार आहे.
या कार्यक्रमासाठी आपण खास करून म्हणजे अजितदादांची भेट तिथे ज्या वेळेला होईल तर आपण स्थानिक आगामी ज्या संस्था स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्याचं काही आपण मागणी राखणार आहात?
खरं तर आमच्या प्रदेशांचे प्रदेशचे अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब असतील, त्यानंतर आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय झिरवाळ साहेब असतील, आमच्या हिंगोली जि जिल्ह्यातील नेतृत्व आदरणीय आमदार राजूभाई नवघरे असतील, आमचे प्रदेशाध्यक्ष सूर्यदादा चव्हाण असतील, यांच्याकडे आम्ही येणाऱ्या काळात हिंगोली जिल्ह्यात स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जास्तीत जास्त युवकांना कसं घेता येईल आणि जास्तीत जास्त युवकांना तिकीट त्या ठिकाणी देण्यात यावं अशी सगळ्यांना विनंती करण्यात येणार आहे.
आपण महाराष्ट्राचे उपाध्यक्ष म्हणून या आज या राष्ट्रवादीमध्ये उदयास आलेल्या, त्यासोबतच युवासाठी आणि इथून आपण शक्ती प्रदर्शन अजितदादांच्या तिथे ही जी आलेली चालून आलेली तुम्हाला अपॉर्च्युनिटी तुम्ही त्याचा सार्थक करणार?
नक्कीच, कारण पक्षाने ज्यावेळेस आमची मिटिंग घेतली तर माझ्यावर सुद्धा या ठिकाणी जिल्ह्याची जबाबदारी आहे आणि त्या माध्यमातून मी जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन अतिशय जोरात जोरात आम्ही त्या ठिकाणी पुण्याला वाजत गाजत त्या ठिकाणी सगळे युवक जाणार आहोत.
निश्चितच हे होते राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष बालाजी घुगे आपल्यासोबत. हे एक युवा फार सुरुवातीपासूनच ह्यांचं कर्तृत्व हे जे राष्ट्रवादी च्या पक्षाप्रती फार निष्ठेने कार्यकर्ता म्हणून यांनी आतापर्यंत जो कार्यभार सांभाळत पुढेही या जिल्ह्याच्या युवाला नक्कीच आपण यामध्ये सामील करून या ज्या कार्यक्रमाला उपस्थित होणार आहे. हा वर्धापन दिवस येत्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्षासाठी काय दिशा घेऊन येईल हे निश्चित येणारी वेळच सांगेल. म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी.